हाय मित्रांनो, how you? हे बघा मी कुठं चालले, आपलं गावचं उरूस आहे. तर हे बघा चाललोय आपण, म्हणजे आज रथ वळतात ना इथं शेतात, तर शेतात चाललोय. तर चला तर तुम्हाला दाखवते. आवी पण चालली इथं, दिदू पण चालली आणि मम्मी गाडीवर गेली. तर आम्ही चालत चालत यायला लागलो. जवळजवळ 2 किलोमीटर आहे या शेतात यायला. तर तिथनं आम्ही चालत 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 येतोय. इकडून लोक येतात, इकडून लोक येतात, इकडून लोक येतात, सगळीकडनं लोक येतात. आपल्याला इकडं जायचंय. चला तर बघा तिथं. हे बघा, या दोघी माझ्या मैत्रिणी भेटले, ही एक आणि ही एक. ते म्हणतात आता काय मोबाईल मध्ये घालणार आहे का म्हणतात. बघा आता मम्मीला शोधतोय आम्ही. मम्मी गेली टू व्हीलरवर, तर काय भेटणं झालं. बघा अक्का हे शेत भरत. हे बघा आपल्या इथं गावातला रथ येणार आहे आता. हे बघा रथ किती लांब आहे आपल्यापासून, लय लांब आहे. हे बघा आव्वाला शोधायचं काम चाललंय.
पाकिट बी लेवा नीर बी ले.
अगा गजराच निघाला.
काय तर मम्मी जायला लागली आम्हाला शोधायला.
ए वा,
मम्मी तुझ्या आतमध्ये कसं बसतील का बरं ते?
चल बघू. बघा हे कळस चढवलं ना इथं सगळे साधू आता वरती जाऊन बसतात, मग इथनं रथ वडला जातो पार तिथपर्यंत. चढून बसतात ना बाळा.
कुठून
चल या.
ನಡಿ ಸಾಕಿಗ ಅವ್ರ ಕಳ್ಸಾಕ್ ಕುಂದ್ರತಂದ್ರ ತಗೋತಾರ ನಡಿ ಅವ ಹಾ.
आवी हिडी दीदी तोंड तोंड होग नी ना बरं ಇಲ್ಲ ನಡ್ದ ನಾನ್. एक मिनिट हा. एक मिनिट.
हे महाराज लोक जाऊन बसतात. अरे आता आता काढून पुण्याला.
चल ना आता, बस ना, काय बघायचंय?
अहो थांब ना,
नडी काय ती नदी साकी का?
थांब जरा,
अरे वडतात ना, चल ना आता बस.
थांब तरी, लगेच काय लगेच जाणार आहे का? थांब जरा.
चल आता बस.
हे बघा रस्सी पण बांधायला लागल्यात. आकड बघ निंद्रा मॅम.
मला राग येतोय ना.
खारीक घेतले मी. वंदे साप.
आता मित्रांनो, मी चोकोबार घेतला, तुम्ही पण खावा. मग मी पाणी पिते. इथं आव्वा पण चोकोबार खायला लागली.
आवाज येत असेल तुम्हाला. आता पोरं सगळे पळायला लागल्यात. आता रथ वळण्यात येईल. आता बघा रथ आता तिथनं येईल लागले. हे बघा
धर्मराजा महाराज की जय.
बघा यायला लागल्यात आता सगळे लोक बाजूला बाजूला होते. लय लांब आहे अजून आमच्यापासून. पाया पाडा सर्वांनी.
धर्मराजा महाराज
की जय. हे बघा बघा लय लांब आहे. या बी पुढे हर.
हे बघा, रथ वाढायला चालला. धर्मराजा की जय. तर तिथपर्यंत जाऊन थांबल, तिथनं पुढं रिटर्न येणार. रिटर्न इकडून रथ जिथं आहे ना तिथं जागेवर जाईल. आता मंदिराच्या इथं, आता इथनं परत रिटर्न वळतील. ए, इकडं वर नाही मोड. धर्मराजा की जय. खाली शेंगदाणे खारीक पडलेलं असतं, लोक घेत असतात प्रसाद म्हणून सगळं घेत असतात. परत देव जागेवर जाऊन बसतात.
काय? हा, दिदू पाया पडली. आता जागेवर जाऊन बसतील. धर्मराज महाराज फायनली जागेवर बसले. हे बघा, खूप लांब आहे मी ह्यावेळेस जरा उशिरा झालं ना, तर दरवेळेस नाही का अंधार पडायच्या अगोदर फटाक्याचा आवाज हो. चला तर कसं वाटलं आमचं गावचं उरूस रथ वाढायचं?
मला बघा 1 रुपया भेटला.
हा. ए मा इधर आ जा बेट. आई पण बसली बघा. हे बघा, अजून लोक यायला लागले.
डान्स.